हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, झाला का सगळ्यांचा चहा पाणी? चला, आपल्याला चहा पाणी करायचा आहे. ती काय हलवू नको लय.
लय नाही हलत.
आऊट फिऊट जाईल. सलाईन लावलंय पियाला. तिची तब्येत खराब आहे ना, ते काय मग चक्कर ही येत होती आणि ती उलटे हातावर झोपली पुरगी.
अशी.
दाखवते तुम्हाला, सलाईन लावलंय भावा बहिणीनं. हे काय, सलाईन लावल्यावर जरा तरतरी येईल. गोळ्या दिल्यात. सलाईन बरं वाटत जरा सलाईन लावल्यावर. हातपाय ही गळत्यात ना तिचं. काय काय होतंय का?
हातपाय गळत्यात, कडू लागतंय जेवण.
आता तब्येत खराब असल्यावर माणसाला जेवण जात नाही, त्याच्यामुळं. तर दवाखान्यात काय तिकडं गेले नाही मी. म्हणजे काल तिला इंजेक्शन करून आणली होती तिच्या बापानी, पण तिला काही फरकच पडला नाही, लय गळाटल्यावानी झालती. मग घरीच डॉक्टर बोलवून घेतला. काय आता दवाखाना डॉक्टर गेले, आता वाढवून झालं बरं का. मला बी वाटत होतं एखादं सलाईन घ्यावं बरं का, पण घेतलं नाही भावा बहिणींनो मी. म्हणलं आधी पियाला हो करू दे नीट, मग बघू. कारण की माझी बी जरा आहे ना, काय होतं काय नो हे होतं या. भाजी खुडावा म्हणलं होतं आज, पण काय भाजी खुडली नाही. भाजी आली बरं का खुडायला. टोम्या झोपला इथं. काय भाजी तुम्हाला दाखवते ना. आली खुडायला, पण काय खुडली नाही आज. म्हणलं होतं खुडावं, चुक्याची भेंडी आल्या तोडायला.
हे काय शेपूची भाजी. खुडाय आली, काय मोठी झाली. ती काय चुका. भेंड्या भेंड्या बी मोठाल्या झाल्या ते. कोथंबीर. हे काय भेंड्या, भेंड्या पण मोठाल्या झाल्या ते आता. तोडाय आल्यात भेंड्या पण. हे काय सगळ्या झाडाला भेंड्या आल्या ते. दिसतात का कवळ्या लुसलुशीत. तर गवाऱ्याच्या शेंगाला हो का गवाऱ्या यायला लागल्या ते. हो का, हो का गवारे, हो का गवारे. पण गवाऱ्याची झाडं काय एवढी नाहीत आली. गवारे आल्या ते बरं का, पण झाड लय नाहीत आली गवारीची. काय बारीक काय मोठी. हो का गवार. दोडकं बी येते तर ही काय दोडकं. हे काय गवारीची झाड बारकाले बारकालेच राहिले ती गवारीची झाड. काय आल्या काय गेल्या गवाऱ्या. आता एवढ्याशा झाडाने काय व्हायचं? 7-8 झाडं राहिले ती गवारीची. काय बारकुलीच आहेत अजून. म्हशी यायला लागल्या सगळ्याच गवारीला बरं का. गवाऱ्या फुलं आल्यात. हे काय गवारे आल्यात. कोथंबीर, कोथंबीर तर लय महाग झाली जणू. भेंड्या बी तोडाय आल्या ते. चुक्याची भाजी आली खुडायला, मोठी झाली आता. आंबाट चुका. चला काहीतरी बेत बनवावं लागेल आज मस्त पैकी असा. पालकाची भाजी, टमाटे लावल्या दादा इथं. कारल्याला बी मरणाची फुलं आले ती. कारली बी निघाली होती माग. हे काय कारली.
अशा पद्धतीने आपला बगीचा झालाय भाऊ बहिणीला. आज बघा कसं फ्रेश ऊन पडलंय, धुकाट नाही, फुकाट नाही, काय नाही. आज मस्त असं आहे फ्रेश वातावरण. चला ताजी ताजी भाजी खुडावी आपली. ह्याला भांडे घेऊन येते भाजी खुडायला, नाही तर उद्याच करावी आपली, आज राहूच देवी, उद्याच करावी शापूची भाजी. आपला बगीचा अशा पद्धतीने झालाय बघा भाऊ बहिणींना. हे काय कोथिंबीर, बघा बगीचा कसा झालाय. उंबराचं झाड पण लय मोठं झालंय आता. हे का प्राजक्ताच्या फुलाला फुलं पण येतात आणि लय कळ्या आणि फुलं लय येतात या प्राजक्ताला. हे काय मरणाच्या कळ्या हो का लागले ते, आणि फुलं बी तशीच येतात, मरणाची फुलं येतात. चला पियाकडे जाऊ. पियो, फुलं कमी झाल्यात मधुमालतीची आता. ती काय झालंय, आळ्याच पडल्या ते झाडांवर आळ्या. हे जास्वंदीचं आहे, त्याला औषध मारावं लागलं औषध. कळ्या मसलय आहे त्या जास्वंदीला. आता गणपती बाप्पा लागतील ना आपल्याला फुलं. हे काय गळून पडते ते खाली फुल. काय अशी किडाले पान. हो का? चिचाला चिचा बी लय मारणाचे आले ते, गच्च भरली चिच. दिसते का? हो का? चिचा चिचा किती बी खा. गच्च भरली म्हणजे काय हीच राहिलं नाही. मरणाची लकडून गेली नुसती चिच. दात आमच्यात पण खाल्ल्यावर. हो का? चला जाऊ पियाकडे. ऊन पडलं जरा, बरं वाटायला लागलं ऊन पडलं तेव्हा. नाही तर 2-4 दिवस झालं कालच्यापासून जरा फटाकल्यावाने झालंय, नाही तर मरणाचा पाऊस. पोरांची शाळा सुटली वाटतं. पुरी चलतच आल्या ते, चलतच आल्यात वाटतं पुरी. किती वराडते ती पोर. शिवन्या आणि अपूर्वा येत असतील आता दोघी जणी. दमून जाते त्या, शाळा लांब आहे ना त्याच्यामुळं दमून जाते त्या येऊस तर.
चला जाऊ पियाकड. दुनिया मांगे अपनी मुरादे, मैं तो मांगू साजन. हो हो हो, हा हा हा, रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन. हो हो हो. यो थंडफिंड नाही ना वाजत? हा,
नाही.
बरं वाटतंय का जरा? हा,
नाही बरं वाटतं का?
अगं पण थोडं वाटत असेल की असा आधार फिदार काय? हा,
वाटतंय थोडं थोडं.
काल इंजेक्शनाचा काय असर नाही झाला भाऊ बहिणींना, त्याच्यामुळं हो का आज आहे ना काय म्हणतात सलाईनच म्हणलं भरावी, कारण की मला अनुभव आहे भाऊ बहिणींनो, ज्यावेळेस तुमच्या पूनमताईची तब्येत खराब होईल ना आणि सलाईन लावल ना मी, सलाईन लावली की मग जरा अंगात एनर्जी येते, एनर्जी अशी एनर्जी येते 2-3 दिवस असं इतकं काम करू वाटतं, फुल एनर्जी येते, 2 दिवस फुल एनर्जी येते, काय काम करून किती काम करू असं वाटतं. पण 2 दिवस झालं की परत हाय असंच मेंगाळल्यावानी, म्हणजे एनर्जीच नाही राहिली अंगात. ओ आले बाई माझी लेकी, माझी लेकी आली माझी लेकी.
पिलूताईला सलाईन लावली.
हा,
मगाशी आहे ना डॉक्टर रस्त्याने चालायला मी म्हणले, डॉक्टर पिलूताईला सलाईन लावली काय?
मग काय म्हणलं डॉक्टर?
ती म्हणले हा.
डॉक्टरने ऐकलंच नाही.
त्याने ती म्हणले काय अशी.
थांबल्या का?
हार हार आले का आमचे?
आले की.
दाखव.
मम्मी, मी शिक्षक झाले.
झाले?
हा.
मग तुला बी मेकअप करायचा आहे?
हा.
हो, आता काय करावं बाई, आता काय करू, ह्या तालाला अपुरी बांधली दाराला, आता काय करू.
जमले.
पुढे आहे आमचं हार.
आता अपूर्वा पण मेकअप करून जाणार, पिला पण मेकअप. आता पियाचं काही नाही गॅरंटी देऊ शकत बरं का मी, कारण की पियाची तब्येत खराब आहे. जर वाटलं बरं तर जाईल, नाही वाटलं तर नाही जायची. आता काल पण घरीच होती, आज पण घरीच आहे.
तर चला भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
माझा आलाय का?
नको काढू, तुटलाय ती.
अयो.
नेमका तुझाच तुटलाय.
मग उद्या काय घालू ग?
हाय की दुसरा हात.
होय का? हा.
माझा ग.
नको काढू, ती तुटलाय म्हण, मी परत गुंडळून ठेवलाय ती.
माझा माझा ग.
चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
ए, माझा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मम्मी, माझा.
बाय बाय सगळ्यांना.
माझा.
बाय कर.
बाय. माझा हात कुठे?
कुठला तुझा हार?
ए, कोण?
कोणचा? कवाचा?
सांग की.
हा.
सांग ना माझा हात कुठे?
मी काय म्हणलं होतं तुम्हाला? चेकाय त्यालाच आलं तर हार बघून सकाळीच म्हणलं होतं का नाही?
ए, सांग की ग.
चेकाळ्या बघा.
सांग ना.
ते दिला टाकला एकूण म्या. मला चांगलं पैसे मिळाले, टाकला एकूण म्या.
दे की मम्मी.
नाही, माझ्यापाशी नाही.
कुठे आहे?
चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. चला आता मस्तपैकी चहा पाणी करू. पियाचं पण सलाईन राहिलंय थोडंसं. बाय बाय सगळ्यांना.